नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये एक छोटी ट्रिक शिकणार आहोत हस्तांदोलनाची. ठीक आहे, दोन ते तीन मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपण ट्रिक समजून घेऊ. बघा, जर तुम्हाला खेळाडू मॅच मध्ये पाच दिलेले असतील, पाच खेळाडूंची हस्तांदोलने काढायची असतील तर काय करायचंय? आधी मी ट्रिक सांगतो. पाचच्या खालचा अंक लिहा चार, त्यात खालचा तीन, त्यात दोन आणि एक, आणि यांची बेरीज करा, तुमचे हस्तांदोलन निघून येतील. किती होतील? चार आणि तीन सात, सात आणि तीन दहा. हे झाले तुमचे या मॅच मधील खेळाडूंचे हस्तांदोलन. आले लक्षात? ओके. आता परत याची ट्रिक सांगतो. याच हस्तांदोलनाची ट्रिक अशी आहे, ट्रिक आहे म्हणजे सूत्र आहे त्याचं, एन कंसात एन वजा एक भागिले दोन. ठीक आहे, बघा बरं. मग आता एन जर आपला पाच असेल, पाच खेळाडू, ठीक आहे, तर इथे पाच कंसात पाच वजा एक भागिले दोन, याचा अर्थ गुणाकार. त्याच्यानंतर याला काय करणार आपण, पाच गुणिले याची वजाबाकी करा, चार आली, आणि खाली दोन ने भागायचंय. ठीक आहे, मग आता पाच चोक वीस, ओके, वीस ला दोन ने भागलं, बे एक बे, बे दहा वीस. आधीच्या याचं तुमचं उत्तर किती आलं होतं? दहा. आलं उत्तर दहा. हे या सूत्रानुसार उत्तर येत आहे, समजलंय? ओके, चला पुन्हा एकदा सांगतो सूत्र आणि संख्या परत समजावून सांगतो. बघा, आता तुमच्याकडे नऊ मॅच आहेत असं समजा, नऊ खेळाडू आहेत. किती आहेत? नऊ खेळाडू, प्लेअर. ठीक आहे, नऊ प्लेअर आहेत आणि तुम्हाला त्यांचे शेक हँड्स काढायचे. मग सूत्र काय आहे? N into N minus one upon दोन. ठीक आहे, म्हणजेच एन गुणिले एन वजा एक. मग आता इथं टाकणार आपण नऊ कंसामध्ये नऊ वजा एक भागिले दोन. ठीक आहे, हा नऊ तसाच, हा नऊ, ह्याच्यातनं एक वजा गेला किती आले? आठ भागिले दोन. किती झाले? नऊ आठ बहात्तर. किती झाले? बहात्तर. बहात्तर भागिले दोन किती उत्तर येणार आहे? बे एक बे, बेत्रिक सहा, हा आजचा इथे गेला, बेसाही बारा. तुमचं उत्तर आले छत्तीस. किती आलं? छत्तीस. आलं लक्षात? सूत्र तुमच्या लक्षात आले आणि ट्रिक सुद्धा लक्षात आली. याची ट्रिक कशी होती? जे खेळाडू आहेत नऊ असतील त्याच्या खालच्या अंकांची बेरीज करा. कशी करणार? आठ घ्या, सात घ्या, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक, सगळ्यांची बेरीज करा, उत्तर येत आहे. बघा कसं, दोन तीन तीन सहा, सहा चार दहा, दहा पाच पंधरा, पंधरा सहा, पंधरा सहा एकवीस, एकवीस आणि सात अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि हे छत्तीस. हे तुमचं छत्तीस उत्तर होतं आणि हे छत्तीस आहे. हस्तांदोलनाचा जो ही ट्रिक होती, सूत्र होते, आवडलं असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day.